आज दिनांक 26 एप्रिल, वार शुक्रवार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे व आजच्या ठळक बातम्या आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना जे आहे ती संपूर्ण खुशखबर जी आहे ती पाहायला मिळेल. तर चला पाहूया ठळक बातम्या. जांभळाला आला भाव, 400 ते 500 रुपये किलो मिळत आहे दर. MPMCत 2.5 टन आवक. सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर जांभळाला चांगला दर मिळत आहे. सध्या स्थितीला 400 ते 500 रुपये किलोपर्यंत जांभळाला जे आहे ते बाजारभाव मिळतानाच दिसून येत आहे. अवकाळीचा कहर थांबता थांबेना होत आहे. शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. सध्या पाहायला गेलं तर अवकाळी पावसाची शक्यता अजून काही दिवस जिल्ह्यामध्ये तसेच राज्यातील खूप साऱ्या विभागामध्ये अवकाळी पावसाचा जोर कायम असल्याची स्थिती दिसून येत आहे. जर पाहायला गेलं तर अवकाळी पावसामुळे मराठवाडा, विदर्भ तसेच पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील झाले आहे. जिल्ह्याला पुन्हा वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा. अनेकांच्या घरावरील पत्रे उडाली, झाडे कोसळली, वीज पुरवठा खंडित. आंबा, हळद, टरबूज, खरबूज, पालेभाज्यांचे नुकसान. अवकाळी पावसाने टरबूज व आंबा, केळी पिकांना देखील बसत आहे मोठ्या प्रमाणात फटका. सध्याची स्थिती सध्या एकंदरीत पाहायला गेलं तर आता जे आहे ते पाथरी या ठिकाणी देखील आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळीने नुकसान झाल्याची स्थिती दिसून येत आहे. भाववाढीच्या प्रतीक्षेत अजूनही कापूस शेतकऱ्यांच्या घरातच. कापसाच्या घसरलेल्या भावामुळे शेतकरी चिंतेत. शेतकऱ्यांचे पांढरे सोने म्हणून ओळखले जाणाऱ्या कापसाचे भाव यावर्षी 7,000च्या वर गेलेच नाहीयेत, तर दुसरीकडे जे आहे ते पिवळ्या सोन्याने 70,000 रुपयांची भरारी घेतल्याचं दिसून येत आहे. सध्या स्थितीला जे आहे ते कापसाचे दर 7,500 ते 7,800 ते 8,000 रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहेत. मागील काही दिवशी कापूस दरामध्ये चांगली वाढ झाली होती, परंतु पुन्हा घसरण झाली. 6 वर्षात शेती कर्ज वाटपात तिपटीने झाली वाढ. सोलापूर DCC राज्यात अडचणीतील बँकांसमोर आदर्श. नोकरदार पुन्हा DCCकडे. सध्याची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या जर एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या स्थितीला जे आहे ती 6 वर्षामध्ये शेती कर्जामध्ये वाटपात जे आहे ती 3 पटीने वाढ झाल्याची स्थिती आपल्याला दिसून आलेली आहे व शेतकरी मित्रांनो, सध्याला नोकरदार पुन्हा डीसीकडे पाहायला मिळत आहेत. दुष्काळाची दाहकता वाढली. जत पूर्व भागात डाळिंब बागेवर शेतकऱ्यांनी फिरवली कुऱ्हाड. सध्या पाहायला गेले तर बागा वाचवण्याचे आव्हान. जत तालुक्यात गेले वर्षभर पाऊस नसल्यामुळे डाळिंब बागा जळून गेल्या आहेत. अक्षरशः या बागामध्ये झाडावर एकही पान नसल्याने झाडांचा खराटा झाला आहे. डाळिंब बागाच्या सांगडांचा शिल्लक राहिलेल्या आहेत. सध्या स्थितीला अशी आपल्याला परिस्थिती जी आहे ते जत या ठिकाणीच नव्हे तर महाराष्ट्रातील भरपूर ठिकाणी पाहायला मिळत आहे व यावर्षी दुष्काळाची देखील स्थिती आहे.
40 गावाला यंदा 86,000 हेक्टर खरीप लागवडीचे उद्दिष्ट. खरीप पूर्व बैठकीत आढावा. 67,000 हेक्टरवर होणार कपाशीचा पेरा. सध्याला जर पाहायला गेलं तर गेल्या वर्षी अल्पवीय पर्जन्यामुळे खरीपासह रब्बीचे धुळाधुन झाल्याने आपल्याला जे आहे ते शेतकऱ्यांवर एक संकटच पाहायला मिळत होतं व सद्यस्थितीला यंदा 86,000 हेक्टर खरीप लागवडीचा उद्दिष्ट जे आहे ते असल्याची स्थिती दिसून येत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीक विमा येणार लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात. जर पाहायला गेलं तर शेतकऱ्यांनी पीक विमा घेतलेला आहे त्यांच्यासाठी कंपन्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत दाव्याची रक्कम थेट बँक खात्यात जमा करतील. शेतकऱ्यांनी पीक विमा नुकसान झाले आहे त्यांनाही नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून आर्थिक मदत जी आहे ती मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये सध्या स्थितीला आनंदाचे वातावरण आपल्याला दिसून येत असल्याची स्थिती आहे. अवकाळीचा मुक्काम अजून 3 दिवस. मका भाजीपाल्यांना मोठ्या प्रमाणात फटका. ऊन पावसाचा खेळ, वादळी वाऱ्यामुळे होत आहे मोठे नुकसान. तसेच मिरची काळवंडण्याचा धोका वाढला. सध्याला जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील पावसाने चांगलीच हजेरी लावली आहे. मराठवाड्यामध्ये देखील पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे जे आहे ती मका व इतर भाजीपाल्याचे नुकसान होत आहे. एक दराबाबत अपडेट. आता धान्याचे बाजारभाव पाहूयात. गहू, ज्वारी, मकाबाबत छोटेसे अपडेट. गव्हाला जे आहे ते पुणे या ठिकाणी कमीत कमी मिळत आहे 4300चा दर, तर जास्तीत जास्त 5400 रुपयांचा, तसेच सरासरी 4850. तसेच ज्वारीला पुणे या ठिकाणी 4000 रुपयांचा कमीत कमी दर, तसेच जास्तीत जास्त 5200 रुपयांचा मिळत आहे, तर सरासरी 4000 रुपयांचा. तसेच पुणे या ठिकाणी मकाला जे आहे ते मकाचा बाजारभाव कमीत कमी 2400 ते जास्तीत जास्त 2500. तसेच मकाला जे आहे ते पुणे या ठिकाणी सरासरी दर 2450 रुपयांपर्यंत. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता जे आहे ते शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. आता जे आहे ते शेतकऱ्यांना आता लवकरच खात्यात पैसे जमा होणार आहेत. राज्यातील अनेक भागामध्ये अतिवृष्टी आणि पुरामुळे पिकांचे नुकसान झालेले आहे. तसेच राज्य सरकारने देखील जे आहे ते नैसर्गिक आपत्ती म्हणून आता जे आहे ते घोषणा देखील केलेली आहे. सर्व क्षेत्रांमध्ये पाणी साचल्यामुळे बहुतांशी उभ्या पिकांचे नुकसान झाले आहे. तसेच राज्यामध्ये दुष्काळी स्थिती देखील पाहायला मिळत आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा घेतलेला आहे त्यांच्यासाठी विमा कंपन्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत दाव्याची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करतील. ज्या शेतकऱ्यांना जे आहे ते पीक विमा काढलेला आहे परंतु नुकसान झाले नाही, म्हणजे नुकसान झाले आहे, त्यांनाही पीक नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून आर्थिक मदत जी आहे ते मिळणार आहे. तसेच पाहायला गेलं तर पुरामुळे जे आहे ते अनेक शेतकऱ्यांचे भात पीक पूर्णपणे वाहून गेले. पुराचे पाणी ओसरल्यानंतर काही शेतकऱ्यांनी भाताची पुनर्लागवड केली, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. त्यासाठीच आता मदत जी आहे ते शेतकऱ्यांना मिळणार आहे. सर्वात मोठी बातमी आलेली आहे. आता जे आहे ते अहमदपूर तालुक्यात शेतकऱ्यांनी नैसर्गिक संकटावर मात करीत जे आहे ते सोयाबीन पीक उगवले, पण सोयाबीनला मिळत आहे कवडीमोल बाजार भाव. सध्या जर पाहायला गेलं तर सोयाबीन दराबाबत आता जे आहे ती मोठी घट आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर कोठे दुबार पेरणी करून अपेक्षित पाऊस झाला नाही, त्यामुळे लागवडीचा खर्च देखील निघालेला नाहीये. शासनाच्या धोरणामुळे सोयाबीनला भाव नाही. आधीच उत्पादन कमी व दरातील घसरणीमुळे शेतकरी सध्या दुहेरी संकटात सापडलेला आहे. परिणामी अहमदपूर तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी दर वाढतील या अपेक्षेने सोयाबीन घरी साठवून ठेवलेले आहे. शासनाने सोयाबीनला 4600 रुपयांपर्यंतचा हमीभाव जे आहे ते जाहीर केलेला आहे. सध्या बाजारात यापेक्षाही कमी दर मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. व शेतकरी मित्रांनो, सध्या स्थितीला पाहायला गेलं तर त्यामुळे आगामी काळात दर वाढतील आणि पेरणी मागशील जे आहे ती लवकर होऊन शेतकऱ्यांना फायदा होईल असं वाटत होतं, परंतु असं झालेलं नाहीये. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर हंगाम जे आहे ते सुरू झाला पण पाऊस लवकर आला नाही, तर काही शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरले पण पुन्हा नंतर त्यांचे पीक जळून गेले, नंतरही पेरणी केले, परंतु सोयाबीनला सध्या 4600 ते 700 रुपयांपर्यंतच बाजारभाव मिळत आहे, परंतु शेतकऱ्यांना परवडत नाहीये. गरिबांचं कर्ज माफ होत नसेल तर अब्जाधीशांना माफी नकोच, राहुल गांधी. सोलापुरात काँग्रेस कार्यकर्त्यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. सत्ताधारी घाबरले म्हणून खोटं बोलू लागले, राहुल यांचा आश्वासने 33 मिनिटांचे भाषण, आता बदला घ्यायचाच शिंदे. सध्या जर पाहायला गेलं तर गरिबांचं कर्ज माफ होत नसेल तर अब्जाधीशांनाही माफी नकोच असं म्हणणं आपल्याला काहींचं पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर सत्ताधारी घाबरलेले आहेत असं देखील त्या भाषणामध्ये राहुल गांधींनी सांगितलेलं आहे. राहुल म्हणाले की सत्ताधारी आता घाबरले, ही निवडणूक त्यांच्या हातातून गेल्याची जाणार त्यांना जाणीव झालेली आहे. इलेक्ट्रिकल बॉन्डमुळे निवडणुकीनंतर त्यांची अडचण होईल असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तसेच पाहायला गेलं तर एकंदरीत राहुल गांधी यांनी 33 मिनिटे 27 सेकंद भाषण जे आहे ते केलं. त्यांनी म्हणाले की अदानी यांच्यावर टीका देखील त्यांनी केलेली आहे व ते असं देखील म्हणाले की शेतकऱ्यांचे देखील कर्ज माफ झाले पाहिजे, मोठ्या मोठ्या लोकांचे कर्ज माफ होते तर शेतकऱ्यांचे का नाही. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आपण पीक विम्याबाबत तर पाहिलेलीच आहे. शेतकऱ्यांना कधी पैसे मिळणार आहेत संपूर्ण अपडेट देखील आपण पाहिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जे आहे ते लवकरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देखील मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आता आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. या चॅनलवरती रोज नवीन अपडेट पाहायला मिळेल.
तर एक financial share market, stock market trading विषयी अपडेट आहे. अर्निंग विषयी सेन्सेक्स 486 अंकांनी वधारला, एकूण मार्केट कॅप 404 लाख कोटींच्या उच्चांकावर. आजची फायनान्शियल अपडेट होती. रोजची रोज स्टॉक मार्केट ट्रेडिंग विषयी अपडेट देखील या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.